नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपचा अंतिम सामना संपलेला आहे आणि हळूहळू आता लक्ष जे वळायला लागलेलं आहे ते भारत विरुद्ध इंग्लंड 5 कसोटी सामन्यांच्या मालिकेकडे वळायला लागलेलं आहे. आणि ही मालिका चालू होण्या अगोदरच एक नवीन चर्चेला उधाण आलेलं आहे की अगोदर या मालिकेचं नाव पतौडी ट्रॉफी असं होतं, आता ते बदलून तेंडुलकर अँडरसन ट्रॉफी ठेवायचं ठरलेलं आहे. आणि याच्यावरनं थोडीशी चर्चा व्हायला लागली आहे. सुनील गावस्करांनी या गोष्टीविरुद्ध थोडंसं ऑब्जेक्शन घेतलेलं आहे, त्यांच्या लेखामधनं तशी त्यांनी नाराजी प्रदर्शित केलेली आहे. त्यामुळे चर्चेला चांगलीच फोडणी मिळालेली आहे. ह्याच्याबद्दलच आज मी तुमच्याशी बोलणार आहे, त्याचबरोबर तुमचं मतही जाणून घेणार आहे. त्यामुळे अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. मालिकांना नाव देणं ही गोष्ट अजिबात नवीन नाही आहे. त्याचं कारण असं आहे, ॲशेस जी सर्वात प्रसिद्ध, सर्वात जुनी मालिका समजली जाते, वेस्ट इंडिज ऑस्ट्रेलियाच्या दरम्यान जी मालिका होते त्यांना फ्रँक वॉरेल ट्रॉफी म्हणली जाते. बॉर्डर गावस्कर ट्रॉफी आपल्याला माहिती आहे भारत आणि ऑस्ट्रेलिया दरम्यानची. आणि तसंच भारतीय संघ जेव्हा इंग्लंडला खेळायला येतो तेव्हा त्याला पतौडी ट्रॉफी म्हणलं जातं. आणि हेच नाव बदलण्यासाठी ECB आणि BCCIनी विचार केला. ही गोष्ट घडली कधी तर मार्च महिन्यात. आत्ताची गोष्ट नाही आहे ही, आत्ता जून चालू आहे. मार्च महिन्यात त्याचा विचार केला गेला, याचा निर्णय घेतला गेला आणि मग सचिन तेंडुलकरला सांगण्यात आलं, अँडरसनला सांगण्यात आलं की तुम्ही तयार आहात का. तर ह्याच्यानंतर मला जे कळलेलं आहे त्याप्रमाणे सचिन तेंडुलकरनी सुरुवातीला या गोष्टीला नाराजी दाखवली होती की कुठल्याही महान खेळाडूचं नाव असं काढून टाकणं हे मला बरोबर वाटत नाही, भले त्या गोष्टीला तुम्ही माझं नाव देत असाल. आणि हे म्हणत असताना सचिन तेंडुलकर तिथं थांबला नाही, तर त्यांनी त्याच्यानंतर माझ्या माहितीप्रमाणे असं कळलं आहे, अजून कन्फर्म नाही पण मला माझ्या बातम्या नॉर्मली चुकत नाहीत आणि मी कधी गॉसिप करत नाही, त्यामुळे मला जे कळलं आहे ते असं आहे की त्यांनी पतौडी परिवाराला सुद्धा फोन केला. मला वाटतं सैफ अली खानला त्यांनी फोन केला आणि तो बोलला की या गोष्टी मला पटत नाही, पतौडी सरांचं नाव काही ना काही रूपानं या मालिकेशी निगडीत राहावं ह्याच्यासाठी मी स्वतः प्रयत्न करीन, मला यश मिळेल की नाही मला माहीत नाही. तिथं थांबला नाही, सचिन तेंडुलकरनी म्हणे ECB आणि BCCIला दोघांनाही फोन केला आणि त्याच्यानंतर त्यांनी जी सूचना केली होती, सजेस्ट केलेलं होतं, त्याच्यात असं होतं की पतौडी मेडलची स्थापना करण्यात यावी. आणि हे पतौडी मेडल मन्सूर अली खान पतौडी हे महान फलंदाजापेक्षाही चाणाक्ष कॅप्टन म्हणून ओळखले जायचे. त्यामुळे इंग्लंड विरुद्ध भारत मालिका जी इंग्लंडमध्ये होईल त्याच्यात जो कप्तान यशस्वी ठरेल, जो मालिका जिंकणारा कप्तान असेल त्याला ते पतौडी एक्सलन्स मेडल देण्यात यावं. आणि ही गोष्ट दोन्ही मंडळांना अगदी पटली, ECBनी सुद्धा ती मंजूर केली आणि पतौडी एक्सलन्स मेडल हे नक्की करण्यात आलं. याच्यानंतर बऱ्याच कॉन्ट्रोवर्सी झाल्या की असं नाव बदलणं बरोबर आहे का. आता मला एक गोष्ट सांगा, मान्य आहे की पतौडी साहेब महान होते का? हो. फ्रँक वॉरेल साहेब महान आहेत का? आहे. सुनील गावस्कर, ॲलन बॉर्डर 100% महान आहेत, परंतु काळ जसा बदलतो तशा गोष्टी बदलायला नकोत का?
माझं म्हणणं, या महान खेळाडूंचं जे योगदान आहे त्याचा विचार करून त्यांचं नाव कायम ठेवून नवीन नाव समोर यायला पाहिजे. आत्ता सचिन तेंडुलकरचं नाव समजा देण्यात आलं आहे, मी उदाहरण म्हणून फक्त म्हणतोय. पुढे समजा इंग्लंड किंवा भारतातनं कुणी असा खेळाडू निर्माण झाला की जो सचिनचे रेकॉर्ड तोडून पुढे गेला, तरी तुम्ही सचिनचं नाव ठेवणार आहात का? अजिबात ठेवलं नाही पाहिजे. माझं तरी असं मत आहे. दर एक 8 ते 10 वर्षाच्या कालखंडानंतर तुम्हाला या गोष्टीत बदल करता यायला पाहिजे. आणि याच्यात मला काहीच चुकीचं वाटत नाही. याच्यामध्ये मला असं वाटत नाही की माजी खेळाडूंचा तुम्ही अपमान करताय, कारण ही काळाची रीत आहे. काळ पुढे सरकतो तसं नवीन जे महान खेळाडू आहेत, आता जिमी अँडरसनचं उदाहरण घ्या, अहो 700 विकेट त्यांनी काढल्यात. कशाला म्हणतात 700 विकेट? महान माजी खेळाडूंनी 700 विकेट काढल्यात का? अजिबात काढलेले नाही आहेत. महान माजी खेळाडूंनी 51 शतकं टेस्टमध्ये, 49 शतकं वनडेमध्ये काढले आहेत का? अजिबात काढलेले नाही आहेत. त्यामुळे पतौडी सरांचा अपमान करायचा भागच ह्याच्यात येत नाही. माझ्या मते काळ बदलतो तशा या गोष्टी हळूच बदलायला पाहिजेत. नवीन लोकांना संघामध्ये, जसं एखादा खेळाडू निवृत्त होतो त्याच्या जागी दुसऱ्या खेळाडूची निवड होते, काळाची ही रीतच आहे. मग तीच गोष्ट या ट्रॉफीच्या नावांच्या बाबतीत का करू नये? ह्याचा अर्थ माजी खेळाडूंचा तुम्हाला अपमान किंवा त्यांचा विसर करायचा आहे असं अजिबात नाही आहे. परंतु काळ बदलतो तसं नवीन खेळाडूला तुम्ही तो मान द्या, याच्यात मला काहीही चुकीचं वाटत नाही. कारण उद्या बॉर्डर गावस्कर ट्रॉफी, गेले काही वर्ष बॉर्डर गावस्कर ट्रॉफी या नावाने ती ओळखली जाते. माझं वैयक्तिक मत विचारलं तर कदाचित बॉर्डर सरांच्या नावाच्या बरोबर शेन वॉनचं नाव लावण्यात येतं, गावस्कर सरांच्या नावाबरोबर अनिल कुंबळे किंवा इवन राहुल द्रविडचं नाव देण्यात यावं. असं करून हळूहळू हळू ही गोष्ट पुढं सरकायला पाहिजे. काही वर्षांनी इवन सचिन तेंडुलकर, अँडरसन यांची नावंसुद्धा काढून टाका आणि नवीन खेळाडूंना संधी द्या ज्यांनी इंग्लंड आणि भारताकरता अफलातून कामगिरी केलेली आहे. त्यामुळे ही गोष्ट मला तरी या पद्धतीने बघायशी वाटते, कारण काळाचा रीत आहे ही की जुनं जातं नवीन येतं, पतझड होते नवीन पालवी फुटते. या गोष्टी जर का निसर्ग आपल्याला दाखवतो तर याच्या बाबतीत अनावश्यक इमोशनल होण्याची गरज मला तरी वाटत नाही. तुमचं मत काय आहे? तुम्हाला काय वाटतं की ॲशेस ही संपूर्णपणे वेगळी गोष्ट आहे, कारण ॲशेसला एक चालीरीती, परंपरा, रूढी या सगळ्या गोष्टी अटॅच्ड आहेत. त्याची ट्रॉफी ही एवढीशी आहे आणि त्याला हे काय म्हणतात, त्याला भावनिक महत्त्व आहे. त्याचं बदल तुम्ही केला नाहीत मला मान्य आहे, परंतु जर कुठल्या खेळाडूच्या नावाने असलं तर काही काळानंतर ते बाजूला सरकवलं पाहिजे, नवीन माणसाचं नाव यायला पाहिजे. जो नवीन खेळाडू असेल, जो टॉप क्लास खेळाडू असेल, त्यांनी त्याच्या देशाकरता तेवढी सर्वोच्च कामगिरी केली असेल त्याचं नाव देणं हे मला अजिबात गैर वाटत नाही. त्यामुळे या गोष्टी बदलत राहण्याच्या बाजूनी मी आहे, म्हणून मी तुम्हाला हा मुद्दा मांडतोय. तुमचं मत काय मला जरूर कळवा. फक्त त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यामुळे पुढची मालिका ही सचिन तेंडुलकर आणि जिमी अँडरसन यांच्या नावाने जरी ओळखली गेली, ती ट्रॉफी जरी त्या नावाने जरी दिली गेली, तरी Pataudi excellence medal for the winning captain ही गोष्ट चालू राहणार आहे, हे असं मला कळलं आहे. तुमचं मत काय जाणून घेण्याकरता मी उत्सुक आहे. आणि त्याचबरोबर असंही कळण्यात आलेलं आहे, गौतम गंभीर ज्यांच्या आईला बरं नव्हतं ते आता परत भारतीय संघाला येऊन भेटणार आहेत आणि पुढचा प्रवास सरावाचा चालू करणार आहेत. कारण 15 तारखेपर्यंत भारतीय संघाचा सराव सामना म्हणजे मुख्य भारतीय संघ, भारतीय अ संघ याच्यातला सराव सामना चालू होता. तो सराव सामना 15 तारखेला म्हणजे रविवारी संपलेला आहे. 16 तारखेला भारतीय संघाने संपूर्ण विश्रांती घ्यायचा निर्णय केला आहे. 17 तारखेला भारतीय संघ केंटहून याला लीड्सला दाखल होणार आहे येऊन, आणि 18 आणि 19 तारखेला दणदणीत सराव करून 20 तारखेच्या पहिल्या कसोटीसाठी भारतीय संघ रेडी होणार आहे. 18 तारखेला तुमचा प्रतिनिधी म्हणून मी सुद्धा लीड्सला जाणार आहे. त्यामुळे आता भेट जी आहे ती लीड्सच्या मैदानावरनं. Bye bye.